Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यातील पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना राखी बांधण्यासाठी भगिनींची झुंबड. राज्याचे मुद्रा व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधण्यासाठी जिल्ह्यातील शेकडो लाडक्या बहिणींची एकच गर्दी केली. स्थानिक बचत भवन बळीराजा चेतना अभियान सभागृहात शनिवार दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस दुपारी हा रक्षाबंधन कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने आलेल्या भगिनींनी पालकमंत्री संजय राठोड यांना राखी बांधून ओवाळले. संजय राठोड हे गेल्या पंचवीस वर्षापासून रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करत आहेत. दरवर्षी शेकडो महिला त्यांना राखी बांधण्यासाठी आणि ओवाळणी घालण्यासाठी जिल्हाभरातून येतात. आजही बचत भवन येथे शेकडो भगिनींनी राखी बांधण्यासाठी गर्दी केली होती. या भगिनींनी राखी बांधल्यानंतर पालकमंत्री संजय राठोड यांनी साडी चोळी देऊन सर्व भगिनींना ओवाळणी दिली. या प्रसंगी शिवसेनेचे पश्चिम विदर्भ समन्वयक परागभाऊ पिंगळे, संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, श्रीधर मोहोळ, गजानन डोमाडे, राजूदास जाधव, यशवंत पवार, महिला आघाडीचे संपर्क प्रमुख कालिंदाताई पवार, वैशालीताई मासाळ आदीसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व सर्व शिवसैनिक, महिला आघाडी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.